नमस्कार, मी पूनम. स्वागत आहे तुमचं एका मराठी ब्लॉगमध्ये. तर आजचा वार आहे मंगळवार. इतर सकाळचं टायमिंग आहे साडेपाचचा टायमिंग झाला होता. तर म्हणलं आज बारका मुलगा कॉलेजला जाणार होता, म्हणलं डोसे करून देऊ. त्यासाठी तिथं रात्री मी मुगाची डाळ आणि तांदूळ भिजण्यासाठी टाकले होते, पण काही डोसे केलेच नाही, नको म्हणला, असाच गेला. सकाळचं लवकर बस पकडायची होती त्याला, त्यासाठी पावणे सहा सहालाच बस पकडणार होता, त्यामुळे लवकर गेला. त्यानंतर मी तर एक ग्लास गरम पाणी करून पिलं आणि नंतर मग काय डोसे न केले नाहीत, नंतरच केले. थोडंसं गरम पाण्यामध्ये थोडंसं थंड पाणी घेतलं होतं, कारण जास्त गरम पाणी पण सकाळचं उठलं की पिऊ नाही वाटत त्यामुळं. आणि इथं एक ग्लास गरम पाणी पिऊन घेतलं. त्यानंतर इथं मुलगा आल्यानंतरच मी डोसे बनवले होते. तर असे मूग डाळ आणि दोन ग्लास तांदूळ, अर्धा ग्लास अर्धा वाटीच मूग टाकलं होतं. जास्त मूग टाकायला पाहिजे होते, पण जितके होते तितके टाकले होते मी. तर छान असे मूग डाळ आणि तांदळाचे डोसे केले होते. डोसे म्हणण्यापेक्षा उत्तप्पाच केला होता, असा जाडसर केला होता, कांदा टोमॅटो टाकून. तर आजच्या दुपारच्या जेवणामध्ये बटाट्याची भाजी आणि उत्तप्पा असं केलं होतं. तर पुढं काय मी ब्लॉग केला नाही, तब्येत पण थोडी बरी नव्हती. तर द इथं शेजारीच घराच्या दवाखाना आहे, तिथं दवाखान्यातून जाऊन आले आणि थोडासा आराम केला. हा टायमिंग आहे सहाचा. तर म्हणलं चला आता ओट्स करू, मला पण खायचे होते ओट्स आणि माझ्या मोठ्या मुलाला पण खायचे होते. तर आमच्या दोघांसाठी इथं ओट्स केले आहे. आणि वातावरण पण थोडंसं खराब झालं आहे, त्यामुळे कणकणी ते येते. तर अगोदर तर दवाखान्यात जाऊन आले, एक इंजेक्शन वगैरे घेतलं आणि आराम केला. पुढं काय मी ब्लॉगच केला नाही. आणि आजच्या जेवणामध्ये पण मी डोसे आणि बटाटा असंच ठेवला होता, हेच सगळ्यांनी आज खाल्ला. स्वयंपाक वगैरे काय आज केलाच नव्हता आणि त्यामुळे मी पुढं काय ब्लॉग पण केला नाही. पण म्हणलं आहे ते पण थोडंसं आपण शेअर करू. जसं ब्लॉग मी जशा क्लिप घेतल्या होत्या, म्हणलं थोडासा छोटा ब्लॉग होतोय, तर थोडंसं असं रुटीन आजचं पण शेअर करू. तर इथं मी ओट्स करण्यासाठी अगोदर तर मी इथं दुधा दूध आणि पाणी घेतलं आहे आणि त्यानंतर ओट्स टाकला आहे, अर्धीशी वाटी साखर टाकली आहे. आणि हे आता छान आता इथं ओट्स पण करून घेते आणि चहा पण करायचा होता. म्हणलं अगोदर ओट्स करून घेऊ आणि मग चहाला पण लगेच ठेवलं होतं मी. ओट्स होईपर्यंत म्हणलं चहा पण शिज म्हणजे उकळून होईल. आणि इथं छान असं ओट्स पण केलं आहे आणि चहा पण इकडं उकळण्यासाठी ठेवला होता. त्यानंतर इथं चहा आणि ओट्स पण पहिलं ओट्स खा पहिलं चहाच पिला, नंतर थोड्या उशिराने ओट्स खाल्लं. आणि हा टायमिंग आहे संध्याकाळचा स्वयंपाक, म्हणलं थोडंसं शेअर करू आज स्वयंपाकामध्ये काय केलं आहे ते. तर आज अशी छान चिकन बिर्याणी केली होती. तर अगोदर तर चिकन स्वच्छ धुवून अद्रक लसूणची पेस्ट, दही नव्हतं टाकलं, लिंबू हे टाकून मॅरिनेट करून ठेवलं होतं. आणि इथं आज माझ्या मिस्टरांनी पण मदत केली होती, कांदा वगैरे कट करून दिला होता आणि म्हणजे मदतच केली होती आज स्वयंपाक करण्यासाठी. तर कांदा पण छान तेलामध्ये परतून घेतला, कांद्याचा कलर बदलला की चिकन पण टाकून सगळं मिक्स करून घेतलं मॅरिनेट केलेलं. आता एक चार पाच मिनटे झाकून ठेवलं. तांदूळ पण स्वच्छ धुवून टाकलं आहे आणि हे पण सगळं मिक्स करून आता साधी सोपी अशी बिर्याणी केली होती आजच्या जेवणामध्ये. आणि म्हणलं आता जेवण पण करण्यासाठी घेतलं आहे. इथं प्लेट अजून ताटं आणायचे होते, मिस्टर आणत होते, म्हणून इथं मोठ्या मुलाला पण घेतलं होतं. तर जेवणाच्या अगोदरच्या गोळ्या पण खाल्ल्या होत्या आणि म्हणलं चला आज थोडंसं जसं जमल तसं आजचा दिवसभराचं थोडंसं रुटीन शेअर केलेलं आहे आणि असं इतकाच असा ब्लॉग केला आहे. तर छान अशी बिर्याणी पण सोप साधी सोपीच केली होती, इंद्रायणी तांदळाची बिर्याणी केली होती, तर छान झाली होती बिर्याणी पण. तर आजचा ब्लॉग असा छोटासा केला आहे. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं असेल सबस्क्राईब करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं त्यांना thank you. जे ब्लॉग बघतात त्यांना मनापासून धन्यवाद.